Indian oil, Titan, टायटनचा शेअर तर एव्हरग्रीन शेअर आहे भाऊ. महिंद्रा 0.28, ॲक्सिस बँकेचा 3.08. असा नावाजलेल्या 50 कंपन्या आहे. ठीक आहे, त्या 50 कंपन्या कोणत्या? तर रिलायन्स, TCS, HDFC, ठीक आहे, त्याच्यानंतर युनिलिव्हर, ठीक आहे, एअरटेल. आता हे एअरटेलमध्ये नका जाऊ, ठीक आहे, मीच सांगतो, एअरटेलचे शेअर नका घेऊ. HDFC, Coal India, Coal India तर भारत सरकारची कंपनी आहे भाऊ. पॉवर प्लॅन्ट 65% भारताची लाईन, 65% पॉवर जनरेशन कोळशावर होते आणि तो कोळसा कोल इंडियाच्या अधीन जे खदानी आहे सगळ्या कोल इंडियामधून, ठीक आहे, मेंटेन होते, सगळे हिशोब कोल इंडिया. ठीक आहे, कोल इंडियाचा तर शेअर मागच्या याच्यात बमाड वाढला. ठीक आहे, मग आता लक्ष द्या. ठीक आहे, मग आता ठीक आहे, आता लक्ष द्या. मग त्याच्यानंतर Infosys, TCS, Kotak Mahindra, ICICI bank, ITC, Nestle India, ठीक आहे, मारुती सुझुकी, ब्रिटानिया, ह्या निफ्टी 50मधल्या ब्रँडेड कंपन्या आहे ज्याची मार्केट कॅप प्रचंड आहे. मागच्या 5 वर्षात यानं नफाच दिला आहे, यानं तुम्हाला घाट्यात नेलं नाही. लॉंग टर्मचा विचार करा, लॉंग टर्म. ठीक आहे, SBI, Asian paint, HCL, ठीक आहे, त्याच्यानंतर Bajaj finance, Larsen and Toubro, Axis bank, Bajaj Finserv, ठीक आहे, त्याच्यानंतर सन फार्मा, ठीक आहे, सन फार्मा हे ड्रगची कंपनी आहे, औषधाची, अल्ट्राटेक, ONGC, NTPC, ठीक आहे, पॉवर ग्रीड, आता हे पॉवर ग्रीड थोडंसं गड्ड्यात आहे, पॉवर ग्रीड, ठीक आहे. आता हे आता पण आता सगळ्या कंपन्या वर चालल्या. Bajaj auto, Indian oil, Titan, टायटनचा शेअर ते एव्हरग्रीन शेअर आहे भाऊ. महिंद्रा टेक, महिंद्रा, हे महिंद्रा टेक हे महिंद्रा सॉफ्टवेअरची कंपनी आहे. महिंद्रा मोटर्स, ठीक आहे, हिरो कॉर्प, टाटा स्टील, ठीक आहे, ठीक आहे, इंडसलँड बँक, त्याच्यानंतर भारत पेट्रोलियम, ठीक आहे, श्री सिमेंट, ठीक आहे, आयसर, आयसरचे ट्रक आहे, गाड्या आहे, ठीक आहे, या ब्रँडेड ब्रँड आहे, आयसरचे मोठा ट्रक आहे ना बे, ठीक आहे, जिंदल स्टील, ठीक आहे, GSW, Cipla, Adani. आता हे अदानी नका बू, ठीक आहे, टाकू बुवा, मी पाया पडून सांगतो तुम्हाला, तुमच्या ओन रिक्षावर टाकायचे असेल टाका. डेव्हिस हे ड्रगची कंपनी आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर गेल, ठीक आहे, त्याच्यानंतर आदित्य बिर्ला, ठीक आहे, UPL, ठीक आहे, UPL, त्याच्यानंतर Tata Motors, HDFC life, Wipro, doctor Reddy, SBI life, ह्या ब्रँडेड कंपनी आहे ज्या निफ्टी 50मध्ये आहे. ठीक आहे, Bajaj Finserv, Bajaj finance, Bajaj auto, Axis bank, Asian paints, Apollo hospital, Cipla, Coal India, ठीक आहे, डॉक्टर रेड्डी लॅबोरेटरीज, ठीक आहे, आयसर मोटार्स, हे सगळे ब्रँड आहे. ठीक आहे, हे सगळे तुम्हाला त्याच्यातला अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल. टाटा मोटर्स, टाटा स्टील्स, ठीक आहे, त्याच्यानंतर UPL, Wipro, ICICI bank, Hindustan liver, ठीक आहे, HDFC, HDFC life, Eicher, ठीक आहे, ग्रामसिम, मारुती, ठीक आहे, या सगळ्या ONGC, या सगळ्या तुम्हाला कंपन्या सांगितल्या. बजाज ऑटो, ॲक्सिस बँक, ठीक आहे, इंडस बँक, ठीक आहे, त्याच्यानंतर इन्फोसिस ऑइल कॉर्पोरेशन, हे सगळे मी आता सांगितलं. ह्या कंपन्या काय याची मी तुम्हाला मार्केट कॅप बी दाखवतो यायची. ठीक आहे, ह्या चार्ट आहे, निफ्टीमधल्या 500 कंपन्या, स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅप. लार्ज कॅप म्हणजे ज्याचा टर्नओव्हर पुष्कळ आहे, ज्या कंपन्या नावाजलेल्या आहे, ब्रँडेड आहे. मिड कॅप म्हणजे थोड्याशा, ठीक आहे, थोड्याशा चांगल्या. सगळ्यात चांगल्या निफ्टी 50, सगळ्यात चांगल्या कंपन्या निफ्टी 50, म्हणजे निफ्टी 100मध्ये निफ्टी 50 आणि निफ्टी 50 नंतरच्या, ठीक आहे, निफ्टी नेक्स्ट 500. मग मिड कॅपमधल्या, ठीक आहे, मिड कॅपमध्ये 150 कंपनी आहे, त्याच्यात, ठीक आहे, मिड कॅपमध्ये चांगल्या कंपन्या 50, ठीक आहे, ठीक आहे, मीडियम रेंजमधल्या आणि ह्या 100. त्याच्यानंतर निफ्टी स्मॉल कॅप, त्याच्यातल्या निफ्टी स्मॉल कॅप 50 आणि निफ्टी त्याच्यापेक्षा स्मॉल कॅप 100. ठीक आहे, 5000च्या वर कंपनी आहे, पण त्याच्यात आपण ज्या, ठीक आहे, अगाऊ काय रिस्क घ्यायची, तुले मिड कॅपच्या घ्यायच्या आहे, तू घे स्वतःच्या रिस्कवर, पण तुले चांगला, ठीक आहे, आपल्याला प्रॉफिट थोडंसं एकदम हाय बी नाही भेटलं तरी चालते, पण मीडियम रेंजमध्ये भेटायला पाहिजे. एकाच कंपनीचे शेअर घ्यायचे नाही. शेअर मार्केटमध्ये रिस्क डिवाईड करायची. एखादी कंपनी डुबली तर आपण एकदम असं गड्ड्यात नाही गेलो पाहिजे. रिस्क डिवाईड करायसाठी अनेक वेगवेगळ्या सेक्टरचे शेअर घ्यायचे. त्याच्या अगोदर मी हे व्हिडिओ बरेचसे टाकले आहे का रिस्क डिवाईड कशी करायची. तर काही, ठीक आहे, फायनान्स सेक्टरमध्ये टाकायचे, काही ड्रग सेक्टरमध्ये टाकायचे, ठीक आहे, लय वेगवेगळे सेक्टर आहे. काही सॉफ्टवेअरमध्ये टाकायचे, ठीक आहे, काही कंपन्या आहे का ज्या, ठीक आहे, इन्सेक्टिसाईड बनवते किंवा खत वगैरेले केमिकल सप्लाय करते, केमिकलच्या कंपन्या टाकायचे काही, ठीक आहे. आता सध्या, ठीक आहे, आता सध्या मार्केट आहे, ठीक आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर ज्या ज्या कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIवर काम करते आणि ज्या बॅटऱ्यावर काम करते, बॅटरीज, ठीक आहे, या बॅटरीजवर, ठीक आहे, ज्या ज्या कंपन्या बॅटरीसाठी काम करत आहे आणि त्याच्यानंतर ज्या कंपन्या, ठीक आहे, ज्या कंपन्या सेमी कंडक्टरसाठी काम करत आहे, ह्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट करा. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जगात दबदबा राहणार आहे आणि ह्या कंपन्या ज्या आहे त्याच्यावर टाका. मग त्याच्यासाठी, ठीक आहे, टाटाच्या कंपनी आहे, ठीक आहे, तर टाटानं अशा कंपन्या काढल्या आहे का ज्या, ठीक आहे, ज्या भारतामध्ये सध्या माहोल तयार करणार आहे. समजलं का? सेमी कंडक्टरच्या बाबतीत, ठीक आहे, बॅटऱ्याच्या बाबतीत, ज्या ज्या बॅटरी, एक्साईड बॅटरी आहे, अमर राजा बॅटरी आहे, ह्या बॅटऱ्याच्या कंपन्यासमोर खूप डिमांड आहे, कारण गाड्याले सगळ्या बॅटऱ्यावर गाड्या येणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, ठीक आहे, टाटाची एक कंपनी आहे, मी मागं सांगितली होती तुम्हाला, आहे की नाही? तर टाटा इलेक्ट्रिसिटी, त्या टाटा इलेक्ट्रिसिटीला प्रचंड डिमांड राहणार आहे. तो शेअर भाऊ 500 रुपयापासून असा धुवाधार गेला 7000 रुपयापर्यंत, आता तो 10,000च्या पुढे चालला जाईल, तर तुम्हाला पता बी लागणार नाही, ठीक आहे. आणि जेव्हा 10,000ला घ्याल तर चोट्टो बापा बापा 10,000चा काही मग, ठीक आहे. आणि शेअर घेताना याचा डिव्हिडंड दर 2 महिन्यानं 3 महिन्यानं हिशोब होते, नफा झाला तर त्याचे बी पैसे येते आणि शेअरची किंमत वाढत जाते ते वेगळी. आणि काही कंपन्या बोनसमध्ये शेअर देते, जर 10 कंपन्या एक शेअर बोनस दिला तर बापाले काय एका शेअरची किंमत याच्यात ॲड होते. तर ह्या सगळ्या पुन्हा आता पहा, आता कसं वाढत गेलं. आता ऑटोमोबाईल सेक्टर पहा, आता निफ्टी 50चं वेटेज इयरली कसं वाढत गेलं. तर आता, ठीक आहे, आता जर तुम्ही 2000 साली पाहाल तर 2000 साली IT सेक्टरचा दबदबा होता आहे बा. 2000 साली तुम्हाला दिसून राहिलं का IT सेक्टरचा दबदबा होता. IT सेक्टरची 25% ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट होती. म्हणजे 2000 साली मार्केटमध्ये त्या 50 कंपन्यामध्ये 25% वाटा ITचा होता. पण तुम्ही आता जर पाहाल सध्या 21, 22, 23ले तर ठीक आहे 35%च्या जवळपास वाटा आता बँकिंग अँड फायनान्शियल सेक्टरचा आहे. कायचा आहे? बँकिंग अँड फायनान्शियल. म्हणजे आता पैशाच्या ज्या संस्था आहे, ठीक आहे, म्हणजे बजाज फायनान्स, बजाज फिन्सनरी, ठीक आहे, SBI life, HDFC, Axis bank, ठीक आहे, ह्या कॅनरा बँक, ह्या सगळ्या जेवढ्या बँका आहे ह्या बँका सध्या, ठीक आहे, बमाड माहोल करून राहिला. आता 10% तेव्हा 2000 साली शेअर होल्डिंग होतं बँकिंग सेक्टरचं. आता बँकिंग सेक्टरमध्ये 37% म्हणजे 50 कंपन्यामध्ये, हे भाऊ 50 कंपन्यामध्ये, ठीक आहे, 100 रुपये इन्व्हेस्ट केले तर त्याच्यापैकी 37 रुपये बँकिंग सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट आहे लोकांची. म्हणजे आता सध्या दबदबा, ठीक आहे, बँकिंग अँड फायनान्शियल स्टॉकचा आहे. ठीक आहे, तुम्ही पाहून राहिले, त्याच्यात जर तुम्ही पाहिले तर 12% वाटा ऑइल अँड गॅसचा आहे. ठीक आहे, ऑइल अँड गॅसचा आहे, तुम्ही पहा. आणि मग बाकी आता 11% कन्झ्युमर गुड, ज्या लोकायले लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आहे त्याचा वाटा आहे 11%. किती टक्के? 11%. ठीक आहे, तर असं आहे भाऊ. म्हणून ज्या ज्या लोकायले शेअर मार्केटचं नॉलेज पाहिजे तर आपले जुने व्हिडिओ पहा. जे नवीन लोक आहे त्याच्यासाठी हे व्हिडिओ शेअर करा. आणि ज्याले ठीक आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे सगळ्यात पहिले डीमॅट अकाउंट पाहिजे. त्याच्यासाठी तुमच्या बँकेचं डिटेल, आधार कार्डचा फोटो वगैरे सगळे स्कॅन करावं लागते. ते कसं करायचं, का करायचं, सगळ्या व्हिडिओ टाकला आहे. ठीक आहे, तर डीमॅट अकाउंटसाठी बँकेचा पासबुकची डिटेल पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, सगळे तिथं अपलोड करावं लागते. ठीक आहे, सगळ्या शेवटी 10 सेकंदाचा व्हिडिओ मागते, तोही अपलोड करावा लागते. सगळे स्कॅन काढून घ्या, सही गी स्कॅन करून ठेवा लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुझं आधार, पॅन हे सगळे तिथं मागते, ते अपलोड कर. जिथं जिथं त्या लिंकवर गेल्यावर सगळी माहिती टाक आणि लगेच 2 दिवसात तुला फोन येते का डीमॅट अकाउंट कन्फर्मेशनसाठी तुम्हीच आहे का, तर त्यांना सांगा हो का नाही. तर बाकी काही माहिती द्यायला अगाऊची द्यायची नाही, समजलं का? जेवढी मागितली तेवढी द्या. ठीक आहे, हां, नाही तर दुसरेच फोन करन आणि त्या अकाउंट नंबर मागन, त्या ATM number मागन, तिथे ATM number फेटीएम नंबर मागत नाही आणि ते कोणालाही द्यायचे नाही ATM number बिंबर अगाऊ. ठीक आहे, तर हे ठीक आहे असं आहे, म्हणजे तुमच्या केअरसाठी सांगून राहिलो. म्हणून पहिले डीमॅट अकाउंट पाहिजे. तर आपल्या लिंकवरून डीमॅट अकाउंट काढता येते, डीमॅट अकाउंट काढा आणि मग त्याच्यावरून शेअर खरेदी वगैरे करता येते. कसे खरेदी करायचे, का करायचे, सर्व व्हिडिओ टाकले आहे. ठीक आहे, पहिले पाहून घ्या, त्याचा अभ्यास करा आणि इक्विटी मार्केटमध्ये खेळा. ठीक आहे, इंट्राडे अजिबात खेळायचं नाही, आपल्याला अभ्यास नाही तर तिथं जायचं नाही, त्याला हात लावायचा नाही. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या. तर हे असं तुम्हाला दिसून पडते का बँकिंग सेक्टरचा वाटा निफ्टी 50मध्ये, आणि निफ्टी 50 ह्या नावाजलेल्या कंपन्या आहेत, सगळ्यात पैसेवाल्या वरचढ कंपन्या. ठीक आहे, तर मग आता ठीक आहे ह्या कंपन्यात, ठीक आहे, तुम्ही पहा रिलायन्स इंडस्ट्रीचा वाटा मी सांगितलाच. आता तुम्ही जर पाहिलं तर ह्या कंपन्याची मार्केट कॅप पहा किती आहे. हे मार्केट कॅप बजाज ऑटोची आहे 1,31,000 करोड रुपये.
ठीक आहे. कोल इंडियाची आहे 1,40,000 करोड रुपये. भारत पेट्रोलियमची 80,000 करोड रुपये. एशियन पेंटची 3,18,000 करोड रुपये. ठीक आहे. HDFCची 4,91,378 करोड रुपये. ठीक आहे. मारुती सुझुकी या कंपनीच्या 4,86,000 करोड रुपये. एवढ्या मार्केट कॅप असणाऱ्या कंपन्या ह्या डुबन कशा भाऊ? ठीक आहे, डुबन कशा? मग ऑटो सेक्टरचे, फायनान्स सेक्टरचे, सिमेंटच्या, स्टीलच्या कंपन्या, ड्रग्सच्या कंपन्या, केमिकलच्या कंपन्या, बॅटरीच्या कंपन्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा अलग अलग कंपन्याचे शेअर घ्या. म्हणजे तुमचे शेअरमध्ये डायव्हर्सिबिलिटी राहील. एखादी कंपनी डुबली तर बाकीचे जिवंत राहील आणि डुबली तर एखादी डुबते. ह्या बंद्या कशा डुबन भाऊ? नावाजलेल्या 50-100 वर्ष झाले या कंपन्याचे नाव आहे. HDFC बँकेचा, ठीक आहे, मार्केट कॅप आहे 8,95,000 करोड रुपये, 8,95,000 करोड. ICICचा मार्केट कॅप आहे 6,53,000 करोड रुपये. हिंदुस्थान युनिलिव्हरचा 6,38,000 करोड रुपये. ITCचा 5,63,000 करोड रुपये. इन्फोसिसचा 5,34,000 करोड रुपये. स्टेट बँक ऑफ इंडियाचा 5,09,000 करोड रुपये. ठीक आहे, हे सांगितलेच तुम्हाला. भारती एअरटेलचा 4,84,000 करोड रुपये. हिरो मोटरक्राफ्टचा, ठीक आहे, हा इथं पाहिलं आपण हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ते 4,91,000, 4,89,000 हे कमी जास्त झालं असन. ठीक आहे, ते ह्या जुना फोटो असन. मोटार कार्प, ठीक आहे, हिरो मोटारचा 55,000, ठीक आहे, 55,900 करोड रुपये. टेक महिंद्राचा 1,07,000 करोड रुपये. अदानी पोर्ट्स 1,59,000 करोड रुपये. तर अदानीच्या वाटी नका जाऊ. ठीक आहे. कोटक महिंद्रा 3,66,000 करोड रुपये. सिप्ला 81,000 करोड रुपये. UPL 51,000 crore रुपये. टाटा TCS 11,81,000 crore रुपये. एवढाला मार्केट कॅप आहे, मार्केटची व्हॅल्यू आहे तिची सध्या एवढी. ठीक आहे, मग तुम्ही विचार करा, रिलायन्स इंडस्ट्रीची मार्केट कॅप पा किती आहे. रिलायन्स इंडस्ट्रीची 17,000, 17,000 म्हणतो, 17,43,000 करोड रुपये, 17,43,000 करोड रुपये. TCS हे आता सांगितलं 11,61,000. HDFC हे पाहिलंच आता. हिंदुस्थान युनिलिव्हर, इन्फोसिस, स्टेट बँक 5,09,000 करोड रुपये. ठीक आहे, ते सगळे oil and natural gas, ONGC 1,97,000. ठीक आहे. डॉक्टर रेड्डी 81,000 करोड रुपये. पॉवर ग्रीड 1,73,000 करोड रुपये. एवढ्याला मार्केट कॅप आहे. तुम्ही गुगल बाबावर सर्च करा. HDFC 1,38,000, Adani enterprises 2,75,000. याच्यावर कर्जच लय आहे, हे नका घेऊ सध्या. अगं वाटी नका जाऊ. पैसे कमावले लय लोकांना, पण त्या लोभापायी नका जाऊ. हे पयालं डुबलं काहीच सांग. ठीक.
हिरो मोटार सरकार बदललं हे पुरी वाईटच लागणार आहे सरकार बदलल्यावर. 55,900 नाही तर आता घेऊन घे जा. ठीक आहे, सरकारच्या अगोदर त्याला विकून टाक जा, नाही पण माझ्या म्हणण्यानुसार घेऊ नका, मी स्पष्ट सांगून राहिलो. टाटा टेक महिंद्रा 1,07,000 करोड रुपये. ठीक आहे, हे सगळे तुम्हाला ब्रँडेड कंपन्याचे मार्केट कॅप सांगून राहिलो मी. बजाज फायनान्स 4,38,000 करोड रुपये. ठीक आहे, टाटा स्टील 1,39,000 करोड रुपये. हिंदाल्को इंडस्ट्रीज 95,000 करोड रुपये. ठीक आहे, ग्रासिम इंडस्ट्रीज 1,16,000 करोड रुपये. ICICI bank 6,47,000 crore रुपये. बजाज फिन्सनरी, ठीक आहे, हे बजाज फिन्सर्व लिमिटेड 2,41,000 करोड रुपये. स्टेट बँक 5,06,000 करोड रुपये. भारती एअरटेल 4,80,000 करोड रुपये. ठीक आहे, बजाज ऑटो 1,31,000 करोड रुपये. ठीक आहे, ब्रिटानिया इंडस्ट्रीज 1,21,000 करोड रुपये आहे. महिंद्रा अँड महिंद्रा 1,67,000 करोड रुपये. जिंदल स्टील 1,85,000 करोड रुपये. NTPC 1,81,000 crore रुपये. ठीक आहे, आयसर मोटार 97,478 करोड रुपये. अपोलो हॉस्पिटल 74,000 करोड रुपये. नॅस्ले इंडिया 2,21,000 करोड रुपये. ही मार्केट कॅप आहे एका एका कंपनीची. ठीक आहे, ITC 5,62,000 crore रुपये, टोबॅको कंपनी आहे. ठीक आहे, हे कंपन्या बी दिल्या कोणत्या आहे त्या, का का करते. ठीक आहे, Eicher Motors power generation motors vehicle develop करते. ठीक आहे, लार्सन अँड टुब्रो 3,34,000 करोड रुपये. ठीक आहे, ठीक आहे, इंडसइंड बँक 1 लाख करोड रुपये. टाटा मोटर्स 2,09,000 करोड रुपये. टायटन 2,64,000 करोड रुपये. ठीक आहे, ह्या सगळ्या नावाजलेल्या कंपन्या सांगून राहिलो भाऊ मी. सन फार्मा 2,38,000 करोड रुपये. हिंदुस्थान युनिलिव्हर 6,28,000 करोड रुपये. HCL 3,16,000 crore रुपये. HDFC 8,98,000 crore रुपये. SBI insurance company 1,29,000 crore रुपये. टाटा कंझ्युमर प्रोडक्ट, ठीक आहे, टाटा कंझ्युमर प्रोडक्ट 80,000 करोड रुपये. ह्या सगळ्या ब्रँडेड कंपनी आहे. TCS 11,81,000 crore रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर डिव्हीज लॅबोरेटरी 94,000 करोड रुपये. रिलायन्स इंडस्ट्री 17 लाख, हे तर सांगितलंच आता. इन्फोसिस झालं. विप्रो 2 लाख, विप्रोचा शेअर अर्ध्या किमतीत आहे भाऊ आता, अर्ध्या किमतीत, अर्ध्या किमतीत आहे म्हणलं. विप्रो पुन्हा उठन, 2 लाख करोड रुपयाची ठीक आहे कंपनी आहे, 2 लाख करोड. म्हणून ह्या कंपन्या बरोबर पहा. हे पहा वेटेज 10.28%, HDFC 8, ICICI 8.15, housing bank, एवढा शेअर मार्केट कॅप्चर करून ठेवला आहे ना निफ्टी 50मध्ये. म्हणून ह्या कंपन्या पहा आणि या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. ठीक आहे, चांगल्या कंपन्यामध्येच इन्व्हेस्ट करा. कमी पैशाचा आहे. कोणी सांगते यूट्यूबवर याच्या त्याच्यावर, तर दुसऱ्याच्या मनानं ऐकू नका, माय मनानं ऐकू नका, पहिले स्वतः अभ्यास करा. कसा अभ्यास करायचा, का करायचा हे सांगितलं आहे. गोरगरीब शेतकऱ्याच्या पोरानं, बेरोजगार पोट्ट्यानं, हाऊसवाईफनं हे व्हिडिओ पहा आणि याच्यातून बोध घ्या आणि आपल्या नवऱ्याले मदत करता येईल यासाठी बचतीचं, ठीक आहे, ट्रेंड पाडा. दर महिन्याले थोडे थोडे शेअर घ्या, 1000 रुपयाचे घ्या, 500चे घ्या, 2000चे घ्या. ठीक आहे, लेकाले थोडी थोडी करून थेंब थेंब तळे साचे. ठीक आहे, हे पहा, फायनान्स कंपनीचा वाटा ठीक आहे, निफ्टी 50मध्ये सध्या फायनान्स सर्व्हिसेसनं 35% वाटा घेतला आहे. ऑटोमोबाईलनं 9.34%. एनर्जी, ज्या काही एनर्जी प्रोडक्शन कंपन्या आहे, ग्रीन एनर्जी, ठीक आहे, जे काही पॉवर प्लॅन्ट आहे त्याचा 14.96% आहे. सिगारेट आणि टोबॅको 6% आहे. ठीक आहे, IT information technologies 12, 12.5% आहे. तर हे वेटेज आहे निफ्टी 50चं. ठीक आहे, निफ्टी 50मध्ये एवढं इन्व्हेस्टमेंट फायनान्स सेक्टरचाच आता सध्या दबदबा आहे आणि मग एनर्जी.